नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज उपवास आहे ना, सोमवार, त्यासाठी टाकलेलं आहे आपलं मस्तपैकी खारं वांगं करणार आहे. म्हणजे तिखट थोडंसं टाकलं आहे. सगळा मसाला भरून घेतलेला आपला, शेंगदाणा कूट, कोथिंबीर, थोडीशी हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर, ह्याचं मिश्रण करून याच्यात भरलेलं आहे वांग्यामध्ये, बघू शकता. आणि छान आपलं ओल्या वाटणाची फोडणी देऊन टाकलेलं आहे शिजायला. तेलात आपलं परत आहे छान, म्हणजे निमार्द शिजतंच. आणि इथं केलेलं आहे वाव मेथीची भाजी, मस्तपैकी मेथीची भाजी केलेली आहे. त्याच्यात ही डाळ टाकलेली आहे तूर डाळ. तूर डाळीने छान येतो स्वाद मस्त. तूर डाळ, हिरवी मिरची आणि कांदा झालं. एवढ्यात मस्त भाजी, ही भाजी केलेली आहे. आता आपल्याला हे मसाला केलेला होता ना, ते पाणी टाकून घेते याच्यामध्ये. बराच वेळ झाला आहे तेलात परत आणि हे गरम पाणी केलेलं आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, शिजतं लगेच. मला पाहिजे तेवढं बघू शकता. हे आता दहा मिनिटात आपलं वांग, खारं वांग किंवा मिठातलं वांग खाण्यासाठी तयार. असं ते शिजते आता जरा वेळ. कोथिंबीर चिरून ठेवल्यास नंतर टाकायची. आता घ्यायचंय कणिक मळायला. आणि आहे तसं बघा, सकाळची केलेली बघ भरलेली मिरची मोठी असते की नाही, भावनगरी का काय, ती भरलेली केलेली आहे, ती आहे तशीच. इथं आमटी पण आहे. म्हणजे सकाळच्या दोन भाज्या आहेत, आता दोन भाज्या करायला चाललेल्या आहेत. <laughs> असं चाललेलं आहे. बघू शकता, करपाय नको. <laughs> नाही आता करपणार नाही. किती का मस्त ते सुटलेलं, त्याची फोडणी दिली ना कढीपत्त्याची, छान वास येतो. चला आता घेते कणिक मळून आणि भाताचा कुकर लावायचा. झाला आपला स्वयंपाक तयार. चला ते आता आंबे आहेत तोपर्यंत आंबे खाऊन घ्यायचे, नंतर पाऊस सुरू झाला का खायला मिळत नाही. ते आणलेले आहेत आंबे, रस करावा म्हटलं पण करूया आता, उद्या करूया म्हटलं. त्याचं झाली सगळी तयारी. एक डझन आणलेले आहेत आंबे, छान आहेत का मस्त.
केळी आहे इकडं आपली. <laughs> छान आंबे आहेत. वाव, मस्त. नाही, हे चांगलंच आहे. रस आहे याचा, चिक लागलेला असतो ना चिक, ते आहे. असं आहे. मस्त आंबे आणलेले आहेत, केळी आहेच. वातावरण पण ते झालं एकदम पावसाळीसारखं झालं. बघ, बघू शकता पाऊस पडतोय असं झालंय. आता वाजले सहा आहे, वाजलेले आहेत, पण वाव, आकाश किती छान दिसतंय. इकडं सूर्य मावळला आताच. चला आता जरा मी पण फिरणार आहे. बायका फिरतात. चलो इशी बात पे काय म्हणते आपले वांगा कसं उकळी आली बघू शकते. वा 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 वा. चला.